छत्रपती संभाजीनगरमध्ये MIM माजी खासदार ईम्तियाज जलील यांच्या गाडीवर हल्ला, परिसरात खळबळ. राज्याच्या राजकीय वर्तुळात एक मोठी आणि धक्कादायक बातमी समोर येते आहे. MIMचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार ईम्तियाज जलील यांच्या गाडीवर अज्ञातांनी हल्ला केल्याची घटना छत्रपती संभाजीनगर इथं घडली आहे. या घटनेमुळे शहरात मोठी खळबळ उडाली असून राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार ईम्तियाज जलील हे आपल्या नियोजित कार्यक्रमासाठी जात असताना त्यांच्या वाहनावर हा हल्ला झाला. अज्ञात हल्लेखोरांनी जलील यांच्या गाडीला लक्ष्य केलं. या हल्ल्यात गाडीचं नुकसान झाले असून सुदैवानं ईम्तियाज जलील हे सुरक्षित असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली असून परिसरातील बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. हा हल्ला कुणी आणि कोणत्या उद्देशानं केला याचा तपास आता पोलिसांकडून युद्धपातळीवर सुरू आहे. शहरात कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी प्रशासनानं नागरिकांना शांततेचं आवाहन केलं आहे. आपल्या नेत्यावर झालेल्या या हल्ल्यामुळे MIM कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जातोय. या हल्ल्याच्या निषेधार्थ कार्यकर्ते आक्रमक होण्याची शक्यता असून शहरात ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
क्या बात है बस.